गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या होत आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आणि बाप्पाच्या आगमनाआधी आपल्याला काय काय तयारी करायची आहे, त्यानंतर आपला घरचा गणपती कसा असला पाहिजे. चुकून जर आपल्याकडनं बाप्पाची मूर्ती खंडित झाली तर न घाबरता, कुठलीही मनात शंका न आणता आपण त्यावर काय केलं पाहिजे याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे ना त्यांनी प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. याने काय होईल तर माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला मग आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा, आपला घरचा गणपती हा शक्यतो छोटा असला पाहिजे. छोटा म्हणजे जसं की एक फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नको. शुद्ध शाडू मातीचा जर तुम्हाला गणपती भेटला तर खूपच चांगलं. मूर्ती ही एका व्यक्तीला सहज उचलून नेता येईल आणि आणता येईल, म्हणून मूर्ती छोटीच असली पाहिजे. त्यानंतर सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेला विश्राम अवस्थेतील प्रतिमा असा आपल्याला गणपती बाप्पा आणायचा आहे. जसं की साप, गरुड, मासा, युद्ध करताना व चित्रविचित्र आकारातल्या मूर्ती आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. श्री स्वामी समर्थ स्वरूपात असलेल्या, साईबाबा स्वरूपात असलेल्या, शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती, असं गणपती बाप्पा आपल्याला आणाय आणायचे नाही आहे, कारण की आपण विसर्जन फक्त बाप्पाचं करणार आहोत, बाकी देवी देवतांचं नाही. म्हणून आपल्याला छान, सुंदर, सुबक, प्रसन्न अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरी घेऊन यायची आहे. बाप्पाचं आगमन जेव्हा होईल तेव्हा बाप्पाच्या डोळ्यावरती आपल्याला पट्टी बांधायची अजिबात नाही आहे. तुम्ही बाप्पाचा चेहरा मात्र झाकून आणू शकता, परंतु डोळ्याला अजिबात पट्टी बांधायची नाही आहे. आणि गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, म्हणून तोपर्यंत ती मूर्ती ही केवळ मातीच समजायची असते. तेव्हा आपल्याला विधिवत त्याची प्राणप्रतिष्ठा करायचीच आहे. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्या अगोदर काही कारणास्तव जर आपल्याकडनं मूर्ती भंग झाली तर अजिबात घाबरायचं नाही, मनात कोणतीही वाईट शंका आणायचं नाही. लगेचच त्या मूर्तीस दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याचं लगेच विसर्जन करायचं आणि दुसरी मूर्ती घेऊन यायची आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करायची. तसंच जेव्हा उत्तर पूजेनंतर जर काही घडल्यास तरीही घाबरायचं काहीच कारण नाही आहे, परंतु आपण तर आपली सावधानता खरं तर बाळगायलाच हवी. मनात कोणतेही भय आणि शंका आणायची नाही आहे. गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती व आनंद देणारा देव आहे, विघ्नहर्ता आहे, त्यामुळे तो आपलं कधीच वाईट करणार नाही हे लक्षात ठेवायचं आणि अजिबात कोणतीच मनात वाईट शंका आणायची नाही आणि घाबरायचं नाही आणि आनंदाने बाप्पाचा हा सण साजरा करायचा. आता जेव्हा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना केली जाते तेव्हा आपल्या घरात वादविवाह वादविवाद टाळायचे. त्याच्यानंतर कोणी दारू पिऊन येत असेल तर त्या गोष्टी आपल्याला अशा ज्या वाईट गोष्टी आहेत त्या आपल्याला अजिबात करायच्या नाही आहे, जेणेकरून आपल्याला आपल्याकडनं बाप्पाचं काही हे होईल. सेवा करायची आहे जास्तीत जास्त आपल्याला, त्यांना असं काही वाईट वाटेल असं आपल्याला वागायचंच नाही आहे. म्हणजे बाप्पा जोपर्यंत आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत आपल्या इतर मेंबरकडून सुद्धा आणि आपल्या स्वतःकडून सुद्धा चांगलेच कर्म करण्याचा प्रयत्न आपण करायचाच आहे. तर बघा, बाप्पाच्या आगमनाच्या आधी मी तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला काय काय तयारी करायची आहे. तर जेव्हा जेव्हा बाप्पाच्या आगमनाच्या आधी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर जिथे आपण शुभ आणि लाभ लिहितो ना, त्याच्या खाली आपल्याला एक हळदीने आणि एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर त्याने काय होईल, गणपती बाप्पासोबतच माता महालक्ष्मीचं देखील आपल्या घरात आगमन होईल आणि देखील आपल्या घरावर कृपा राहील. त्यानंतर घराच्या म्हणजे उंबऱ्यावरच आपल्याला दोन्ही साईडला तुपाचे दिवे लावायचे आहे. दोन्ही साईडला तुपाचे दिवे लावायचे आहे. याने काय होईल तर आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वास राहील. त्यानंतर गणपती बाप्पा येताना किंवा गणपती बाप्पाला आपण ज्या ठिकाणी स्थापन करणार आहोत तर त्याच ठिकाणी त्याच्या मागे आपल्याला रिद्धी आणि सिद्धीला देखील स्थान द्यायचं आहे. तर म्हणजे काय करायचं, तर त्यांच्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाच्या एक्झॅक्ट मागे एक हळदीने आणि एक कुंकवाने बिंदू करायचे आहे. जसं की बिंदी असते ना आपली कपाळाची, किंवा मग आपण एक डॉट काढायचा आहे, एक हळदीने डॉट काढायचा आणि एक कुंकवाने डॉट काढायचा आहे, जेणेकरून तिथे रिद्धी आणि सिद्धीला देखील स्थान मिळेल. म्हणजेच बाप्पासोबत आपल्याला रिद्धी आणि सिद्धीचा देखील आशीर्वाद मिळेल. तर बघा, अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहे. <clears throat> आणि जितकी जास्त आपल्याला आपल्याकडनं सेवा होईल बाप्पाची तेवढी जास्त सेवा आपल्याला या काळात करायची आहे. गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, घरात गणपतीचे अभंग, गणपतीचे भजन, गणपतीचे गाणे असे छान छान वस छान छान आपल्याला ऐकायचं आहे, जेणेकरून की बाप बाप्पाला हे संगीतमय वादन खूप आवडतं, भजनं खूप आवडतात. त्यानंतर बाप्पाला मोदकच नैवेद्य केला पाहिजे असं काही नाही आहे. बाप्पा फक्त प्रेमाचा, श्रद्धेचा भुकेला आहे, भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही साधी प्रेमाने केलेली भाजी भाकरी देखील बाप्पाला नैवेद्य म्हणून वाढले तरी तो स्वीकारच करणार आहे. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तर या सगळ्या सेवा करा आणि दहा दिवस, पाच दिवस, सात दिवस, दीड दिवस तुमच्या घरी जितका गणपती बसत असेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा आणि या सणाचा आनंद घ्या. बघा, आवडले असेल म्हणजे असं लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.